नमस्कार, मी श्वेता संजय दांडेकर. या प्रवासामध्ये मला खूप जणांचं मार्गदर्शन लाभलं, त्यासाठी खरंच तुम्हा सर्वांचे आभार. हा प्रवास ग्रँड प्रीमियरपासून आमचा चालू झाला. तर तेव्हा मी नावाची गोजिरी हे गाणं गायलं होतं. खूप छान गमती जमती होत्या या सगळ्या चॅलेंजेसमध्ये आणि त्या मी छानपणे स्वीकारत होती. एक खूप खास क्षण असा आहे की मी माय्या मैया गाणं गायली होती आणि अजय अतुल सर दोघं देखील माझ्या गाण्याला उभे राहिलेली, त्यांनी स्टँडिंग ओवेशन दिलेली. तर तो एक खूप खास क्षण होता, एक वाव मोमेंट होती ती माझ्यासाठी. आणि जेव्हा मी आई भवानीचा गोंधळ गायली होती, जो अजय सरांचाच आहे, अजय अतुल सरांचा आहे, आणि तेव्हा साधनाताई आल्या होत्या आणि त्या माझ्याकडे आल्या उठून आणि त्यांनी मला मिठी मारली. खरंच म्हणजे मला अक्षरशः भरून आलं होतं तेव्हा. शोमध्ये यायच्या आधी मी फक्त एक माझी जी गाणी ठरली असायची किंवा माझा जो एक जॉनर बाज ठरला असायचा त्या जॉनरच्या बाहेर मी कधी जायचीच नाही. पण या मंचावर आल्यापासून मी ते खूप शिकली आहे, मला खूप शिकायला मिळालं आहे. आणि ह्याच्यामध्ये मोठा हातभार आहे तो म्हणजे अजित परब सर आहेत जे आमचे, ते मधुराताई, प्रणवदादा, ह्यांनी एक आत्मविश्वास दिला की तू घे गाणं, तू गाऊ शकतेस, किती तुला तुझा व्हॉइस सॉफ्ट करावा लागेल अशा अशा गाण्याप्रमाणे, त्या गाण्याला नक्की काय अपेक्षित आहे, तसं सगळ्या बाबतीत मला सगळ्यांनी खूप मदत केली आहे. त्यामुळे या सगळ्यांचे देखील खूप खूप आभार. तर या आठवड्यात पब्लिक वोटिंग असणार आहे, कारण की तुमची मतं मला इंडियन आयडल मराठीची विजेती करून देण्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर मला भरभरून मतं द्या.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.